गेल्या दोन ते तीन दिवसापासून धुळे शहरासह जिल्ह्याचा तापमानाचा पारा घसरला आहे आणि त्यामुळे आता थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आपण बघू शकतो की आपण आता पांझरा नदी किनारी आलेलो आहोत आणि या ठिकाणी पांझरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही जी काय धुकं आहे हे धुकं साचलेलं आपल्याला दिसतं आहे आणि रस्ते देखील निर्मनुष्य झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पहाटे नागरिक या ठिकाणी फिरायला येत असतात. मात्र वाढलेल्या थंडीमुळे आता नागरिकांची वर्दळ देखील कमी झालेली आहे. विशेष म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक थंडीचा लाभ घेण्यासाठी या जो काय पूल आहे या पुलावर या ठिकाणी व्यायामासाठी येत असतात. झुलत्या पुलावर मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मात्र आज वाढलेल्या थंडीमुळे या ठिकाणी गर्दी देखील कमी झालेली आहे. धुळे शहराचं तापमान आता सात अंशाच्या खाली आलेलं आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात थंडी कमी होत होती आणि आज पुन्हा एकदा तापमान कमी झाल्यामुळे थंडी वाढलेली आहे, त्यामुळे जनजीवनावर याचा परिणाम झालेला आहे. आणि आज विशेष म्हणजे आज धुक्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर ढगाळ वातावरण देखील झालेलं आहे. त्यामुळे आता या ढगाळ वातावरणामुळे मात्र जे काही शेती पिकं आहे या शेती पिकांवर रोगराई पसरण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी देखील या ढगाळ वातावरणामुळे आणि वाढलेल्या थंडीमुळे संकटात सापडलेला आहे. Manish Masole, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.